वाजलेत बारा आणि अचानक पाऊस चालू झालाय थोडा थोडा. उगा काहीतरी गच्चीवर चाललोय मी. वारं वावधन सुटलंय मरणाचं, नुसत्या विजा करकडू राहिले तो. आज फक्त एकच म्हणणं आहे, रात्रीतून एखादं झाड नाही पाडावं फक्त. लय वारं सुटलंय, कारण की अवकाळ बॉम्बे लईच बेकार असतो ह्यो. दरवर्षी येतो आणि सगळ्या झाडावरच्या कैऱ्या पाडितो, सगळा धिंगाणा धिंगाणा करून टाकीतो. बाबा लय साडा पडन आता सकाळपर्यंत.
हो हा ना, हा आता आहे.
हा बाबांनी तर झोपून नाही घ्यायची डायरी बाबाची.
अं,
कैऱ्याचा साडा पडन आता मरणाचा.
पाऊस आहे, वार आहे, वावदाने.
पाऊस किती देव येड्यावानी पाऊ पाऊस सुटन. पाऊस नाहीये, बारीक बारीक थेंब तुटू राहिले.
अहो हे फक्त काय काय असेल ते आता सहन करा आता, बाकी काही नाही.
आला पाऊस, झाला चालू पाऊस. पाऊस झाला चालू. गार आहे काय? नाही नाही, पाऊस आहे आता. हे ओलं बी झालं इथं लगेच.
इकडं आता आपलं गिर इकडून पाऊस येऊन राहिला.
नाही आत नाही घुसायचं, नाही टेन्शन घेऊ.
काय म्हणताय तू? इथं तिकडे लागत त्यांना आत नाही घुसायचं.
कुठं कुठं शितोड लागत? इतक्या लांब इतक्या लांब मग आता इथं तर येणारच ना.
हा, अरे बा चितोर आले चितोरे आणि मला हा
इतक्या नाही येणार तुम्हाला लगेच, तुम्हाला भिजवायला नाही येणार. गेला गेला कुठे आता?
हम्म,
आता पाऊस लागतोय. आई हो लागतोय कडे, लागतोय लागतोय. मग काय रे जाते पडते राव आता.
काय रे तिचा
आणि तिचा तिचा झोडपल्या बऱ्यापैकी. रात्री लय धिंगाण झालं. हा काय रे ते पाऊस तर बघा.
काय रे?
गौरे, अय गौरे, काय ग काय इकडे चल, इकडे ये. अय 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 फटका देईन ठेवू मी, फटका देईन. सकाळ सकाळ रागवलं का तवर तू शांत नाही होत. इकडं काय काय रे एवढ्या पडलेलं दिसनात, पण पुढं आहे काय माहिती बुवा, आत काय माहिती किती पडल्यात. अयो बापरे, अरे इकडं तर साडा पडलाय रे बाबा. अरे सगळं धिंगाणाच झालं. पाणी द्यायचं होतं घासाला, पाणी देऊन झालं. बघा कसे काय रे पडल्यात. अरे बापरे, आज बी ज्याचा फटका होतोच दिसतोय मला पावसाचा, कारण की ना आज बी जरा वातावरण तसंच आहे कालच्या वाणी. काल वाटलं नव्हतं राव पाऊस येईन, कारण की मी त्या ॲपमध्ये बघितलं होतं ना, ते म्हणलं बुधवारी होईन. आता आज मंगळवारी आहे, काय माहिती आता आज होतं का नाही.
उद्या तर नक्की होणार आहे, कारण की नगरमध्ये फुल पाऊस सांगितलाय. तर पाऊस किती झाला ह्यो असा पाय असा का चिटकू राहिली माती पार. आपले गाजर झाले का नाही तयार इथं? लय दिवसाचे लावलेले आहेत का नुसते वरच्या वरच आहेत. शाबाश, अजून तर काहीच नाही त्याला, नुसते वरच्या वर आहेत रे. हट, चल जाऊन दे, घ्या उपटून, हे नसते उगत. चला घरी. काय हे काय घास बी घासाची किती पाडापड झाली इथं. ह्यो वापत लय पडलाय, ह्यो कापून घ्यावा लागतोय आज. लय पडलाय, नाही तर पाण्याने सगळा सडून जाईन खाली. हे ना हळूच काढा बरं का, फाडू नका.
हा
होय, या असे जर पट्ट्या असल्या ना, असे पट्ट्या हे असे लावून टाका इथं बरं का.
हा, ते नंतर लावू ना.
नंतर का लावी ना आता आहे ना, यातलं काय करत ते लावून टाका इथं आणि उलट करून नका ठेवू. मग मी आलो का मी मग मी करीन.
नाही नाही, ते उलट नाही, काहीच नाही करीत.
हे नीट ठोका पण, हे बघा इथं हे फाटलेले आहे थोडे,
हा, मग ते तसे हाताला याला त्याला लागतात म्हणूनच ते आता हे चिचा हे झालेले आहेत ना.
हे असं नीट ठोका. काय गारवा सुटलाय बाबा, थंडी वाजायला लागली, इतकं फार हे झालंय गार. हे ना हे त्या तिथं बसवायचंय. चला तर मंडळी, आता दुपारचे वाजले तीन. आता असा विषय झाला की बाबा आहे ना चिंचा झोडायला जायचंय आज परत, कारण की चिंचाच भाव बघून आलोय, आपल्याला चिंचा न्यायच्यात. आता पाऊस व्हायला लागलाय, पाऊस आहे ना असा विषय झाला, पाऊस जास्त झाला ना झालं मग सगळा वाट्ट्या गोळाच होईल, सगळा चिंचाचा भाव उतरन. आजी चला हे घ्या ना, तळट आणा घ्या आपल्याला, तळट आत राहील खाली, तिकडे वर चाललोय मी.
ते एवढं मोठं.
चला ना मग ते ट्रॉलीत घ्यायचंय, चला ना. चला आता परत या झाडावर जायचंय. हे वरती जातो आणि शेंड्याचे घेतो हे करून मी सगळे. हा या इथं पडत्यान पण ते आता याच्यात पडत्यान ते गाच पण तेवढे बघा व्याचून. चला आता आलोय वरती, घेतो झोडून आता. एका हातात जमत का नाही? हा बापरे, मवळ गेलं की नाही? इथं कांदा बनवला होते उठलेले मवळाने काल त्यांनी. या इथले चिंच आहेत, घेतो जोडून. चला या सगळ्या, चला आजी. हो का, या इथं आहेत बाबा घरापाशी, गाडीपाशी असतील तो का ते बाबा. चला बाबा, आवाज नाही जात, आवाज गेला तरी बघायच नाही. अयो चला भाऊ, घेतो जोडून. आत्ता मासे चावली भाऊ इथं. बघा इथं मासे उठलेले आहेत. अपकन येऊन चावली भाऊ. आता काय होती चिंच जोडून, अवघड जाओ. मासे चावली भुवाईला
खाली आता खाली खाली.
मावाळ्याची. काल इतकं त्यांच्या नाचलोय तरी काही नाही केलं ना, आज चावून घेतली. वा सुजन आता डोळा येऊ. चला जोडतो एवढे थोड्याफार राहिले तेवढे. काय गाड्या हट हे तरी बघा ही माशी. बापरे बघा हिच्या मायला मोबाईलवर बसली होती. हाय बघा ही धरली हिला. ही आहे ना आज एक चावली कपाळाला. आता कपाळाला चावली ही माशी. हा अवघडच झालं गाड्या, अवघडच कारभार झालाय जरा. आहे थंबनेल काढू. चला भाऊ, डोकं लय झणझण करायला लागले. बघा इथं एक चावली आणि ह्या इथं एक गोल, इथं एक चावलेली आहे. इथं काटा निघला का बघा बरं हे कपाळातला. ते इथं इथं
से हात काढ काढ.
आहे का डोळे. चला घ्या ते चिंचा भरून, ते डुग्ग बोलीलय ते चिंचा घेऊ जाऊन घेऊ विकायला.
नाही नाही, दुःख बोलली मी तुला.
कानात गरम माशाची भरून राहिली. तुम्हाला कुठं चावली आजी माशी? इथं आता एक इथं एक चावली बघा सगळी. माग पित्त आलं का मला? पित्त आलं का बघा बरं काना माग
हा तिथेच बोलायची आई त्या पाणी
आहे का? चला आता चिंचा भरल्यात. एक मोठी भरली, एक छोटी, एक तिसरी ही भरली. आणि त्या तिकडे चार गोण्या आहेत. हा सगळ्या हातावर आलंय भाऊ, सगळ्या अंगावर आलंय पित्त. आजी
एक तास गोळी खाय.
खाल्ली ना गोळी, खाल्ली, काहीच फरक पडा ना. आज झालंय आता. हा
अरे मग आणलंय की नाही काल आणि आज
अहो ते नेमके आता वर होतो ना शेंड्याला, ते काल मग घालून जोडलं ते गेलं वर.
हा हा हा.
आज नेमकी वर होतो, वर वरच्या वरच हल्ला झाला तीन चार ठिकाणी.
हम्म.
आता रात्री कळत कुठं कुठं हे झालंय. हे तर एक दोन फिक्स ते, काय माहिती कुठं. चला भो टेम्पो बी आला आता, बाबा बी इथं आहेत मस्त पैकी. चला घ्या भरून, त्याला म्हणा चिंचा बी न्यायच्यात म्हणा. चिंचा मशीन चालवलंय, चिंचा येऊ हे करून आता मला चष्मा घालावा लागन, त्याशिवाय मला नाही जमायचं. डोळा लय सुजलाय.
डोळा लय सुजलाय.
कोणी मागं पुढं
डिटेक्टिव्ह बनून जातो मी आता, डिटेक्टिव्ह.
गाडीवर घेऊन
ओके चला, कुठे गाडी? हा
चालेल.
आईला गेला गाडी. चला आता जिलेबी घेऊन चाललोय. चिंचा विकल्या त्या खुशीत, दोन मावाळ्याच्या माशा टाचल्या त्या खुशीत चिंच. चाललोय बुवा आता हे घेऊन जिलेबी. चला घरी यायला भेटू आता जिलेबी खायला. हा धरा घ्या. कोणाच फोन आलता? आजी चिंचा वेचायला आताशी. वा
येईन लग्नातली आहेत का?
कशी का असाना पण गरम आहे.
हम्म.
आणि पाणी बाटली घ्या बरं. टाकावं लागेल आता खायला घास. घ्या जिलेबी खाऊन लवकर मग घास खायला.
ते ते का
धरा धरा हे खादी केवढ्याची काय विकतो सांगतो मी तुम्हाला. कोण आहे
समजा
तेव्हा आले कुत्रे त्यांचे. चला भाऊ जिलेबी घ्या खाऊन, बाकीचं बघू नंतर. लागन लय पडला आजी हो घास
मग मी घेते तू पुढचा घे, मला येत नाही.
पडलेला घ्या तुम्ही हो, मी घेतो पुढचा, मग हे करू. पण ते कुठं चक्रा मारी ती फिरती नेसती का ग? ऐ घरात तिकडं राखण कर ना तू. चल इकडे, चल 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 चल.
येतच नाही.
हळूच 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 हळूच. आजील घास. आ, अरे अरे कुठं पळती, निस्त्या पळती. हा निस्ती पळती, हा निस्ती पळती. चला बघ ह्यो घास कापून आता ह्यो आजीला ह्यो दिलाय पडलेला. <laughs> मी चाललो आता चांगलं इकडे, ह्यो घास कापितो. घास बी झालाय कापून. ह्या साईडला इकडं लय चिंचा दिसू राहिल्या या इकडच्या झाडाच्या. तर उद्या आता हे एक झाड आणि या इकडच्या.
हे ही फांदी या.
हा हा नाही अजून आहे निघते आणि शंभर दीडशे किलो. पण ते विषय असा झालाय का आता डोळा सुजलाय. <laughs> तो लय सुजलाय आता. आता एका डोळ्याने मी रागीट एक्सप्रेशन देऊ शकतो आणि एका डोळ्याने मी हसरे एक्सप्रेशन देऊ शकतो, असंच काहीतरी. चाल जाऊन दे आता, घास घेऊ कापून मस्तपैकी झालाय कापून. देतो त्या गौरीला. लय वेळची आरडू राहिली, तिचा घासा बसलाय तेव्हा ती शांत झाली. आता देतो हे करून. चला तर मग मंडळी आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.